गणेशोत्सवानिमित्त बी आर न्यूज चॅनलच्या कार्यालयात गणरायाचं पूजन विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते विधिवत करण्यात येत आहे.
बी आर न्यूजच्या कार्यालयात सालाबादाप्रमाणे यंदा देखील श्री गणरायाची भक्तिमय आणि मंगलमय अशा वातावरणात प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. दररोज विविध मान्यवरांच्या हस्ते इथल्या श्रींची पूजा केली जाते. बी आर न्यूजचे संचालक संपादक मनीष केत यांच्यासह बी आर न्यूज परिवारातील सदस्यांची यावेळी उपस्थिती असते. दरम्यान विविध क्षेत्रातील मान्यवरांनी बी आर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील श्रींचं मनोभावे पूजन केलं.
सकल पूजार्थे गंधाक्षतपुष्पं समर्पयामि, पुष्पमालानि समर्पयामि. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं. करता सर्वांगी सुंदर सिंदुराची कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव. दास रामाचा वटपा हे सदना, संकष्टे पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवंदना.
यावेळी त्यांनी कार्यालयातील विविध विभागांना भेटी देऊन कार्यपद्धतीचं कौतुक केलं. लोकाभिमुख पत्रकारिता हे बी आर न्यूज चॅनलचं वैशिष्ट्य असून त्याच्या वाटचालीबद्दल शुभेच्छा देखील देण्यात आल्या. दरम्यान बी आर न्यूजच्या कार्यालयातील श्रींच्या पूजनासाठी दिवसभर पोलीस प्रशासन, राजकीय, सहकार, शैक्षणिक, सामाजिक, क्रीडा तसंच अन्य क्षेत्रातील मान्यवरांनी आवर्जून उपस्थिती लावून गणरायाचं दर्शन घेताना विधिवत पूजन केलं.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. रत्ना खचित परा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. लंबोदर पीतांबर वंदना, सरळ कुंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वटपा हे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर गजवंदना. जय देव जय देव. सर्वांगी सुंदर सिंदुराची, कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. रत्ना खचित फळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा, ऋणधन धेनु पुरे चरणी घागरिया.
या सर्व मान्यवरांचं बी आर न्यूज चॅनलचे संचालक संपादक मनीष केत यांनी स्वागत केलं.